नमस्कार मित्रांनो, आज आपण परिसर अभ्यास पेपर 1 साठी TET एक्झामसाठी असलेले महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक प्रसंगी काढलेली तांब्याची नाणे कोणते? तर तांब्याचं नाणं शिवराय आणि सोन्याचं नाणं होन. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न दुसरा, 12 मे 1875 रोजी शेतकऱ्यांचा पहिला उठाव कोठे झाला? तर तो पहिला उठाव सुपे येथे झाला, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न तिसरा, डॅश डॅश ही सत्यशोधक समाजाचे मुख्य पत्र होते. तर पर्याय क्रमांक 1 दीनबंधू हे त्याचं उत्तर आहे. दीनबंधू हे सत्यशोधक समाजाचे मुखपत्र होते. दीनबंधू वृत्तपत्र याची स्थापना इसवी सन 1877 मध्ये झाली आणि याचे संस्थापक श्रीकृष्णराव भालेराव हे होते आणि त्यांच्यानंतर नारायण मेघाजी लोखंडे हे झाले. प्रश्न चौथा, भारताच्या पश्चिमेस आणि वायव्येस खालील देश आहेत. तर 1 पाकिस्तान व अफगाणिस्तान, 2 नेपाळ व चीन, 3 पाकिस्तान व भूतान आणि 4 बांगलादेश व पाकिस्तान. तर याचं उत्तर आहे पाकिस्तान व अफगाणिस्तान हे भारताच्या पश्चिमेस आणि वायव्येस देश येतात. प्रश्न पाचवा, मेदात विरघळणारे जीवनसत्व कोणते आहे? जीवनसत्व अ, जीवनसत्व क, जीवनसत्व ब आणि जीवनसत्व ब9. तर यामध्ये मेदात विरघळणारे जीवनसत्व हे अ आहे, म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर बरोबर आहे. मेदात विरघळणारी जीवनसत्वे 4 आहेत, त्याच्यामध्ये अ, ड, ई आणि के ही जीवनसत्व येतात. प्रश्न सहावा, मृगजळ डॅश डॅशमुळे तयार होते. तर जमिनीवरची उष्णता व प्रकाशाचे अपवर्तन, प्रकाशाचे परावर्तन, प्रकाशाचे अपवर्तन आणि चौथा पर्याय प्रकाशाचे विवर्तन. तर याचं उत्तर आहे जमिनीवरची उष्णता आणि प्रकाशाचे अपवर्तन याच्यामुळेच आपल्याला मृगजळ दिसते. प्रश्न सातवा, कार्बनचे कोणते अपर रूप कर्तन व वेधनसाठी वापरतात? पर्याय क्रमांक 1 हिरा, 2 गरफाईट, 3 सक्रिय कार्ब आणि ड काळे कार्ब. तर याचं उत्तर आहे पहिलंच हिरा. हिरा हे कार्बनचे रूप कर्तन आणि वेधनसाठी वापरतात.
प्रश्न आठवा, महाराष्ट्र राज्य घरकुल धोरण 2025 अंतर्गत सरकारने 2030 पर्यंत किती घरे बांधण्याचे लक्ष्य ठेवले आहे? तर सरकारने 35 लाख घरं बांधण्याचे लक्ष्य ठेवलेले आहे. सोलर कृषी वाहिनी योजनेचा मुख्य उद्देश कोणता? 1 रस्ते बांधकाम, शाळांमध्ये सौर दिवे लावणे, शेती वापरासाठी वीज पुरवठा सौर ऊर्जेतून करणं आणि 4 महिलांना रोजगार उपलब्ध करून देणं. तर या योजनेचा मुख्य उद्देश आहे शेती वापरासाठी वीज पुरवठा सौर ऊर्जेतून करणं. प्रश्न 10वा, प्रतिध्वनी ऐकण्यासाठी ध्वनी परावर्तित होण्याकरिता परावर्तक पृष्ठ किती अंतरावर असावा लागतो? तर 1 किमान 5 मीटर, 2 किमान 10 मीटर, 3 किमान 17 मीटर आणि 4 किमान 34 मीटर. तर याचं बरोबर उत्तर आहे किमान 17 मीटर तरी अंतरावरती ध्वनी परावर्तक पृष्ठ असला पाहिजे. प्रश्न 11वा, शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला कोणता? तर पहिला किल्ला शिवाजी महाराजांनी जिंकला तोरणा. 1646 साली वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला हा पहिला किल्ला. प्रश्न 12वा, राज्यसभा ही डॅश डॅश सभागृह आहे. तर राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह आहे. भारतीय संसदेतले उच्च सभागृह आहे. एकूण क्षमता 250 सदस्य या सभागृहामध्ये असतात. त्यातले 238 सदस्य हे राज्य व केंद्रशासित प्रदेशांतून निवडले जातात आणि 12 सदस्यांची निवड राष्ट्रपती करतात. साहित्य, कला, विज्ञान, समाजसेवा क्षेत्रातील नामवंत व्यक्तींची निवड या 12 सदस्यांमध्ये होते. प्रश्न 13, कोणत्या घटना दुरुस्तीने पंचायतीला घटनात्मक दर्जा देण्यात आलेला आहे? तर 73व्या घटना दुरुस्तीनुसार पंचायतीला घटनात्मक दर्जा देण्यात आलेला आहे आणि 24 एप्रिल 1993 पासून ही घटना दुरुस्ती अंमलात आली आणि म्हणूनच 24 एप्रिल हा राष्ट्रीय पंचायत राज दिन म्हणून साजरा करतात. प्रश्न 14वा, भारतीय राज्यघटनेच्या कितव्या भागात मूलभूत अधिकारांचा समावेश करण्यात आलेला आहे? पर्याय 1 पहिला, पर्याय 2 दुसरा, पर्याय 3 तिसऱ्या, पर्याय 4 चौथ्या. तर तिसऱ्या भागात मूलभूत अधिकारांचा समावेश करण्यात आलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे बरोबर उत्तर. प्रश्न 15वा, मुख्यमंत्री व मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने आपले अधिकार कोण वापरू शकतात? तर राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल की सरन्यायाधीश? तर याचं बरोबर उत्तर आहे राज्यपाल.
यांची नियुक्ती भारताचे राष्ट्रपती करतात आणि त्यांचा कार्यकाल हा 5 वर्षाचा असतो. राज्यपाल होण्यासाठी किमान वय 35 वर्ष असावं. प्रश्न 16वा, अपृष्ठवंशी प्राण्याचा दुसरा सर्वात मोठा गट कोणता? A Arthropoda, B Porifera, C Mollusca आणि डी इकिनोडर्माटा. तर याचं उत्तर आहे सी मोलुस्का. प्रश्न 17वा, अणूच्या तिसऱ्या कक्षेत जास्तीत जास्त किती इलेक्ट्रॉन असू शकतात? 1 3, 2 18, 3 8 आणि 4 32. तर अणूच्या तिसऱ्या कक्षेमध्ये 18 इलेक्ट्रॉन असू शकतात. पहिल्या कक्षेमध्ये 2 इलेक्ट्रॉन, दुसऱ्या कक्षेमध्ये 8 इलेक्ट्रॉन, तिसऱ्या कक्षेमध्ये 18 इलेक्ट्रॉन आणि चौथ्या कक्षेमध्ये 32 इलेक्ट्रॉन असू शकतात. तर पहिल्या कक्षेला नाव आहे के, दुसऱ्या कक्षेला नाव आहे एल, तिसऱ्या कक्षेला नाव आहे एम आणि चौथ्या कक्षेला नाव आहे एन. प्रश्न 18वा, भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्यांची संकल्पना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतली आहे? तर राज्यघटनेत मूलभूत कर्तव्यांची संकल्पना ही सोव्हिएत संघ या देशाच्या राज्यघटनेमधून घेतलेली आहे. प्रश्न 19, ओझोन थराचे संरक्षण करण्यासाठी कोणता आंतरराष्ट्रीय करार प्रसिद्ध केला आहे? तर पर्याय 1 क्योटो प्रोटोकॉल, दुसरा मॉन्ट्रियल प्रोटोकॉल, तिसरा पर्याय पॅरिस करार, चौथा पर्याय नागोया करार. तर याचं उत्तर आहे मॉन्ट्रियल प्रोटोकॉल. आणि हा करार क्लोरोफ्लुरोकार्बन व इतर ओझोननाशक वायूंवर नियंत्रण ठेवण्यासाठी केला गेला. प्रश्न 20वा, आर्य समाजाची स्थापना कोणत्या समाजसुधारकाने केली? A Rajaram Mohan Roy, B Swami Vivekananda, C Gopal Krishna Gokhale आणि डी स्वामी दयानंद सरस्वती. तर या आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी 1875मध्ये बॉम्बे येथे केली. आणि आर्य समाजाचं जे घोषवाक्य आहे ते वेदांकडे चला असं आहे. तर अशा प्रकारे आज आपण 20 प्रश्न बघितलेले आहेत. उद्या आपण नवीन विषय घेऊन पुन्हा भेटूया.